हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण कोथिंबीरीची वडी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण दोन जोड्या कोथिंबीरीची पेंडे घेतलेले आहेत. त्यासाठी आपण मोठी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ, दहा ते बारा हिरव्या मिरच्या तिखट, दोन गड्ड्या लसणाच्या, हळद, मीठ, ओवा, जिरे आणि धनेपूड आणि पांढरे तीळ. आपण आता रेसिपीला सुरुवात करूया.
आता कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती कट करून घेऊया. कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची. अशा प्रकारे आपण सर्व कोथिंबीर कट करून घेऊया. कट केलेली कोथिंबीर आपण एक मिक्सरचा जार घेणार आहोत. त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या दहा ते बारा, दोन लसणाच्या गड्ड्या, एक चमचा छोटा एक चमचा मीठ आपण हे सर्व बारीक मिक्सरला वाटून घेणार आहोत. कट करून घेतलेल्या कोथिंबीरमध्ये एक ते दीड चमचा मीठ, आपण मिरचीमध्ये मीठ टाकलं होतं त्यामुळं छोटा चमचा आहे, ओवा, धने, जिरे पूड, त्याच्यानंतर छोटा एक चमचा हळद, पांढरे तीळ दोन चमचे आणि तांदळाचे पीठ घेतलेलं आहे म्हणजेच कॉर्नफ्लॉवर दोन चमचे. आपण लसूण आणि मिरचीचं जे वाटण केलेलं आहे ते त्याच्यात टाकून घेणार आहोत. आपण जे बेसन पीठ घेतलेलं आहे त्यातलं आपण थोडं थोडं करून त्याच्यात टाकून घेणार आहोत. आपण अर्ध टाकून घेतलेलं आहे, पण जसं लागेल तसं टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. हे सर्व चमच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. मिरचीमुळे हाताची आग होऊ शकते त्यामुळे आता आपण हलक्या हाताने हे पीठ मळून घेणार आहोत. याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता आपण उरलेलं बेसन पीठ पण टाकून घेणार आहोत आणि याचा जास्त घट्ट पण नाही आणि सैलसर पण नाही, असं मीडियम साईज असा डो मळून घ्यायचा. आता आपला कोथिंबीरच्या वडीचा डो तयार झालेला आहे. डाळीचं पीठ असल्यामध्ये हाताला चिटकतं, त्यासाठी आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आणि परत तो गोळा मळून घेणार आहोत थोडासा. त्याच्यानंतर आपण त्याचा छोटे छोटे रोल करून घेणार आहोत, उभे रोल करून घेणार आहोत. आपण एक चाळण घेतलेली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्या चाळणीमध्ये आपण हे रोल ठेवून घेणार आहोत. अशाच प्रकारे सर्व रोल आपण करून घेणार आहोत.
आता आपण सर्व रोल करून घेतलेले आहेत. ते एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये लिंबू टाकून त्याच्यावरती ती चाळण ठेवून एक त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ते पंधरा ते वीस मिनटं उकडून घ्यायचे. आता आपल्या वड्या उकडून तयार झालेल्या आहेत. हाताला चिकटत नाही आहे म्हणजे वड्या आपल्या उकडलेल्या आहेत. आता आपण त्या कट करून घेऊया. आता आपण वड्या कट करून घेऊया. अशा प्रकारे सर्व वड्या कट करून घ्यायच्या. अशा आकाराच्या वड्या कट करायच्या. तुम्हाला जसा आकार हवा आहे तसे तुम्ही कट करू शकता. आता आपण या वड्या तेलामध्ये तळून घेऊया. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय असे करू शकता. आपण सर्व वड्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या. छान खुसखुशीत होईस्तोपर्यंत आपण वड्या तळून घ्यायच्या. त्याला मधून थोड्याशा वड्या हलवून घ्यायच्या. आता आपल्या वड्यांचा कलर चेंज झालेला आहे. त्या सर्व वड्या तळून झालेल्या आहेत. आपण त्या काढून घेऊया.
आता आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे.